परंतु हल्ली एक सर्व बुवांनी मिळून एक नियम काढला की सुरुवातीचं भजन आणि रूपावळ एकत्र घेतली जाईल, जेणेकरून अभंग, गवळण, कव्वालीपर्यंत भजन चालेल, हा उद्देश आहे. त्यामुळे वेळेचं भान राखून मी सुद्धा लागलीच रूपावळ घेतोय. भवसागर हा पार कराया, नाममुखी जे घ्यावे. भवसागर हा पार कराया, नाममुखी जे घ्यावे. हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे. हरिनाम मुखी जे घ्यावे, भजनी तव लागावे. नाम संकीर्तन साधन कसोटे, नाम संकीर्तन साधन कसोटे, जळतील पापे जन्मांतरी, जळतील पापे जन्मांतरी. भवसागर हा पार कराया, नाममुखी जे घ्यावे. भवसागर हा पार कराया, नाममुखी जे घ्यावे. हरिनाम मुखी घ्यावे, भजनी तव लागावे. हरिनाम मुखी घ्यावे, भजनी तव लागावे. रूपावळी घेतोय. हॅलो, रूपावळी घेतोय आणि रूपावळी ही पांडुरंगाप्रती आहे, लक्षात घ्या. कारण इथे वारकरी संप्रदायाचे सुद्धा लोक आहेत. आपण लहानपणापासून हेच ऐकत आलो की पांडुरंग 28 युग विटेवरती उभा आहे. कधी 29, 30, 31 झालेले आपण ऐकलेले नाही. मग 28 युग पांडुरंग विटेवर उभा राहून काय करतोय? हमिंग होतोय. कोणाची तरी वाट बघतोय. कोणाची वाट बघतोय? पुंडलिक. कोण पुंडलिक? आई बाबाच्या गळ्यात दोरी टाकून बायकोला खांद्यावरून घेऊन फिरणारा पुंडलिक.
त्याला जेव्हा आपल्या आई वडिलांची महती कळली, त्याच्यानंतर आपल्या आई वडिलांच्या सेवेमध्ये एवढा गर्क झालाय की साक्षात पांडुरंग भेटीला आले, त्यांच्या दिशेने वीट फेकली आणि त्या पांडुरंगाला आज 28 युग उभं केलंय विटेवरती. मायबाप प्रेक्षको, सांगण्याचा उद्देश हाच आहे, आपली ग्रामदेवता, आपली कुलदेवता आणि ज्यांच्या उदरी आपल्याला 84 दशलक्ष योनीनंतर मनुष्य प्राण्याचा देह मिळालाय ते आपले आई वडील. त्या आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात कधी अश्रू येऊ देऊ नका, म्हणजे आपल्या आयुष्यात कशाची काही कमी राहणार नाही. लक्षात घ्या. भजनाच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे, प्रत्येकाला इथे आपण जे काही कर्म केलंय ते फेडल्याशिवाय परमेश्वराच्या चरणापर्यंत जाऊ शकत नाही. कारण शास्त्रकार सांगतात की माणूस मरताना त्याने काय ऐन तारुण्यात जे काही उपद्व्याप केले त्याचा संपूर्ण चित्रपट मरणाच्या उंबरठ्यावर असताना त्याच्या डोळ्यासमोर येतो. म्हणून तर प्रभू रामाचा बाप दशरथ राजा मरणाच्या उंबरठ्यावर असताना सुद्धा त्याने मोठ्याने किंकाळी मारली होती. का तर ऐन तारुण्यात त्याने श्रावण बाळाला मारलेला बाण, त्यानंतर श्रावण बाळाचं ओरडणं आणि एकुलता एक मुलगा गेल्यानंतर त्याच्या आई वडिलांचं विव्हळणं दशरथ राजाला आपल्या नजरेसमोर दिसत होतं मरणाच्या उंबरठ्यावर, म्हणून त्याने मोठ्याने किंकाळी मारली. आजच्या घडीला मुलगा जन्माला किंवा मुली जन्माला येणं 70-80 हजार रुपये खर्च झाल्याशिवाय जन्माला येणं कठीण आहे, लक्षात घ्या. कारण 100% 99% महिलांचा सिझरिंग होते आणि त्यामुळे जन्म घ्यायला सुद्धा खर्च करावे लागतात. आणि एखाद्या म्हाताऱ्याला व्हेंटिलेटर लावल्याशिवाय तो म्हातारा मरत सुद्धा नाही. म्हणून जन्माला येणं आणि मृत्यू येणं हे सुद्धा खर्चिक झालेलं आहे. पूर्वीचा काळ आताचा काळ जमीन आसमानाचा फरक आहे, लक्षात घ्या. आता हे तुमचं ओझरे गाव, तुमच्या घरी जेव्हा मुंबईकर चाकरमणी येत होता त्यावेळेस त्यांना पोचवायला देवरुखच्या किंवा कुठल्या तरी स्टँडला तुम्हाला ST स्टँडला जावं लागत होतं. एकटा जाणार असला तर 10 बोजा फणस, आंबे, कोकम, हेम ते 10 बोजा घेऊन जाणारी माणसं त्याला पोचवायला जायची. आणि ST निघाली की जाणारा सुद्धा ओक्साबोक्शी रडायचा आणि त्याला पोचून घरी आलेली माणसं सुद्धा तो मुंबईला पोचेपर्यंत रडायची. एवढी नाती घट्ट होती. आणि आता कोणत्या मैताक गेला तो डोळ्यातून एक पाण्याचा थेंब येत नाही. ही आजची परिस्थिती आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळे आज ही काळाची गरज आहे. आज महिला वर्ग सुद्धा पुरुषांना सहसा विचारतच नाही की ते दर महिन्यात 1500 रुपये गावतात.
पूर्वी हे काय नव्हतं. आता न चुकता दर महिन्याला 1500 रुपये आरक्षण, न चुकता आरक्षण. पूर्वी बायका एकत्र आल्या की चर्चा करायच्या, पूर्वीच्या बायका एकत्र आल्या, काय ग तुझा मुलगा कसा आहे, तुझा नवरा कसा आहे, सासू सासरे कसे आहेत, ही चौकशी. आता चार बायका एकत्र आल्या तर म्हणणार तुझा ह्या महिन्याचा हप्ता आला का ग लाडक्या बहिणीचा, हेच त्यांची चर्चा चालू असतात, बरोबर ना? त्यामुळे ठीक आहे, शेवटी महिला आज पुरुषांच्या बरोबरीने चाललेली आहे. बुवांना काहीतरी बोलायला मुद्दे मिळावे ह्या उद्देशाने बोलतो, कारण जोईल बुवा म्हटल्यानंतर अतिशय मस्त तुमचं मनोरंजन होईल आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांचे, माणसांचे तुम्हाला 100% आवाज भेटेल. मी रुपवळ घेतोय, धन्यवाद. माझा ना शार्प नको आहे, शार्प कमी करा. रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. आता सकळी कांते समाधान, सकळी कांते समाधान. नाही देखिल्या वाचून, नाही देखिल्या वाचून. रूप दावी कारे आता, रूप दावी कारे आता. शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित तू गोविंदा, शंख चक्र पद्म गदा गरुडा सहित तू गोविंदा. कृपा दाखवितावे आता, कृपा दाखवितावे आता. ओहो तुका म्हणे काना, ओहो तुका म्हणे काना, नाम तुझे बटेगा शंकरा, नाम तुझे बटेगा शंकरा, नाम तुझे बटेगा शंकरा. हर हर बरवेगा देवा, हर हर बरवेगा देवा, शंकरा शंकरा शंकरा. अहो भूक लागली नयना, भूक लागली धन्यवाद.